सध्या महायुतीच्या सरकारच्या कामाकडे बघून जनतेचा जास्तीत जास्त ओघ महायुतीच्या सरकारमध्ये जे घटक पक्ष आहेत त्या घटक पक्षाकडे लागलेला आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून आपल्या वसमतचे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते डॉक्टर क्यातमवारजी यांनी परवा दिवशीच शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश घेतला मुंबईला जाऊन. मी आपल्या सगळ्यातर्फे त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि स्वागत करतो.
प्रथम वसमतमधील पत्रकार बंधूंचं मी स्वागत करतो. त्याचबरोबर आज आषाढी एकादशी निमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. बोला पुंडलिक वरदे महाराज की जय. आषाढी एकादशीच्या मुहूर्तावर आपण पत्रकार परिषद घेत आहोत. आताच मुंद्रा साहेबांनी आमचे ज्येष्ठ आणि माजी मंत्री, शिवसेनेचे प्रमुख नेते यांचे आत्ता त्या ज्यांनी जसं सांगितलं त्याप्रमाणे, तसेच आमचे उपस्थित तालुका प्रमुख शिवसेनेचे राजूदादा चापके साहेब, आमचे झुंजुर्डे मामा उपजिल्हा प्रमुख, तसेच बाबा आफुनेजी आमचे प्रभाकर क्षीरसागर शहर शहर प्रमुख, इतर सर्व विनायक सातपुतेजी, इतर सर्व शिवसेनेचे आमचे पदाधिकारी आणि पत्रकार बंधूंनो, मी बुधवारी 2 तारखेला माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या उपस्थितीत यांच्या तसेच माननीय आमदार बांगर साहेब यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. त्याचं कारणच असं होतं की मला विचारधारा जी आहे शिवसेनेची, ती विचारधारा जनसामान्याला धरून चालणारी आहे. तुम्ही बघितलं असेल, माननीय शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी जे कामं केलेले आहेत, ती जनतेच्या विकासाचे कामं जे केलेले आहेत, हे असे एकच नेते होते किंवा आहेत सध्या सुद्धा, पण असे एकच मुख्यमंत्री होते की त्यांनी तळागाळातल्या माणसाचे डायरेक्ट कामं केलेली आहेत. उदाहरणादाखल तुम्हाला सांगतो की कधी कधी जर अर्ज असा आणला त्यांनी तर तिथेच त्यांनी एन्डॉर्समेंट दिलेली आहे आणि ते काम केलेलं आहे. म्हणजे जनसामान्यातले तळागाळातले काम करणारे नेते म्हणून शिवसेनेचे माननीय एकनाथ शिंदे साहेब आहेत आणि मला त्यांची कार्यपद्धती आवडली. शिवसेनेचा जो कारभार आहे तो मला आवडला की जेणेकरून आपल्याला जनतेचे प्रॉब्लेम सोडवायचे आहेत आणि वसमतचा, हिंगोलीचा, त्याचप्रमाणे महाराष्ट्राचा विकास जे करायचा आहे त्यामुळे मी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. यामध्ये मला जे मार्गदर्शन केलेलं आहे मुंद्रा साहेबांनी, त्याचबरोबर आमचे राजूदादा चापकेंनी यांनी जे मार्गदर्शन केलेलं आहे त्यांच्या नेतृत्वाखाली आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील आम्ही कारवाई, पुढील जे आमचं काम राहील की शिवसेना बळकट कशी करता येईल खेडेपाड्यामध्ये आणि शहरामध्ये शिवसेना आम्ही बळकट करू, एवढंच मी तुम्हाला सांगतो. परत एकदा सगळ्यांना हे सांगतो की माझा शिवसेनेमध्ये जो प्रवेश झालेला आहे ते विचारधारेला धरून झालेला आहे. हे सांगण्यासाठी आजची पत्रकार परिषद आपण बोलवली आहे. की आपलं माझं जे राजकारण आहे विकासाच्या मुद्द्यावर आहे, जनतेच्या प्रश्नाबद्दल आहे. त्यामुळे आता सांगितल्याप्रमाणे हे जर माझ्या विचारात धारेला धरून असेल, त्याच्यामुळं मला असं वाटलं की इकडं आपण जर गेलं तर आपले प्रॉब्लेम जनतेचे सोडवण्यासाठी मदत होईल. आणि माझी विचारधारा तीच आहे की जेणेकरून जनतेचा प्रश्न सोडवणे, जनतेचा विकास करणे आणि वसमतचा विकास करणे. आणि मला असं वाटले की बाबा या पक्षामध्ये म्हणजे शिवसेनेमध्ये गेल्यामुळे हे सर्व प्रश्न सुटणार आहे. एक उदाहरण देतो तुम्हाला की विकासाचं आणि प्रश्नाचं कसं असते की माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी लाडकी बहीण योजना आणली होती. की या योजनेवर बऱ्याच जणांनी टीका केली. त्यावेळेला मी तिकडे असताना सुद्धा मी म्हटलं होतं की ही योजना चांगली आहे. बऱ्याच जणांना असं वाटलं की निवडणूक झाल्यानंतर ती योजना बंद होईल, पण बंद झाली का? आजही काल परवाच पैसे पडलेले आहेत महिन्याचे, त्याच्यामुळे हे कालच पैसे पडले की ही योजना इतकी चांगली आहे की याच्यामध्ये कुटुंब म्हणजे महिलांच्या नावावर पैसे पडल्यानंतर तुम्ही बघितलं असेल, गरीब असो का श्रीमंत असो, पती महिलेला पैसे देताना विचारतो की तुला काय काम आहे पैशाचं, तो सहजासहजी पैसे देत नाही. माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांच्या खात्यामध्ये पैसे गेलेत, त्यावेळेला महिला सबलीकरण झालं. हा एक विकास म्हणजे कौटुंबिक विकास, जनतेचा विकास कसा असो त्याचं एक उदाहरण आहे.
पदाधिकाऱ्यांची, कार्यकर्त्यांची कामं होत आहेत का, किंवा राजू चापटे यांनी महायुतीचा धर्म पाळलाय की नाही माहिती नाही, पण आता सध्या तुम्ही एकत्रित बसून आता महायुतीचं काम करणार
बघा बघा, आमचे कार्यकर्ते आमच्याकडे काम घेऊन येतात, आम्ही ते काम करतो. आम्ही ते विचारत बसत नाही की तुम्ही करता काम नाही करता, तर तुम्ही एकदा विचारून घेता ना.
आता चापटे साहेब युतीमध्ये सोबत बसून काम करणार आहेत का आमदार साहेब?
नाही, आमची जेव्हा इकडे बघा, आमचे जेव्हा पालकमंत्री होते तेव्हा आम्ही वसमत विधानसभेमध्ये प्राथमिक शाळा असतील, शाळा दुरुस्ती असेल, दवाखाने बांधकाम असेल, दवाखाने दुरुस्ती असेल किंवा खेड्यापाड्यातले जे काही तीर्थक्षेत्र असतील, वाईसारखं तीर्थक्षेत्र आहे तिथे सुद्धा आपण 1 कोटी रुपयाचे सभागृह दिलं.
आणि आम्ही युतीमध्येच करतो ना.
गिरगावसारखी शाळा आहे, आडगाव रणजीबुवासारखी शाळा आहे, तिथं आम्ही खूप विकास निधी देण्याचं काम केलंय. परंतु आता सध्या तशी परिस्थिती आम्हाला दिसत नाही.
आणि जिथं गरज वाटली की बाबा आता हे आमदाराला सांगावंच लागतं आपल्याला, हे काम करा, सांगूत ना सर.
त्यांची इच्छा असेल तर बघू, नाही त्यांनी केलं तर आम्ही तुमच्याकडे प्रश्न सांगू तुम्हाला असं असं झालंय.
युतीमध्ये ते बघूत नंतर काय
विकास व्हावा याच उद्देशाने तुमच्या दोघांच्या समोर
हो, विकासाचंच काम, बाकीचं नाही.
याही वेळेस आम्ही वसमत विधानसभेमध्ये एवढ्या शाळा खुली बांधकाम करण्याची आवश्यकता आहे, शाळा दुरुस्तीची बांधकाम करण्याची आवश्यकता आहे, या बाबतीत सन्माननीय या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, त्याचबरोबर या सन्माननीय या जिल्ह्याच्या ज्या जिल्हा परिषदचे सीओ आहेत त्यांच्याकडे आम्ही आमचं मागणीपत्र निवेदन सादर केलेलं आहे. आणि त्या अनुषंगातून जर स्थानिक पातळीवर तुम्ही जिथून म्हणता तिथून जर आम्हाला चांगला प्रतिसाद जर नाही मिळाला तर मग बघू आम्ही, साहेब आहेत, साहेब आमचे नेतृत्व करतील. माननीय एकनाथजी शिंदे साहेबांकडे आम्ही निश्चित दाद मागू.
साहेब असताना बाळासाहेबांनी काय सांगितलं होतं? महाराष्ट्रात राहणाराच प्रत्येक माणूस मराठी आहे. त्यांनी असं डिफरन्सिएशन केलं नव्हतं जाती जातीमध्ये केलं होतं काही सगळ्यालाच माहित आहे. महाराष्ट्रात राहणारा मराठी, हिंदुस्थानात राहणारा हिंदू. हे बाळासाहेबांनी सांगितलं होतं. हे केवळ निवडणुकीचा स्टंट करण्यासाठी यांनी केलं. बरं, यांचा विषय मराठी विषय काय चालू आहे? हिंदीसाठी चालू आहे, बरोबर ना? हिंदीची सक्ती करू नका, सक्ती करू नका. हिंदीचा चालू असताना त्यांनी हे घ्यायचं काही कारण नाही. मराठीवर कुठं अन्याय होतोय तुम्ही सांगा ना. मराठी भाषा शिकू नका म्हणते तुम्ही. मराठीची तर उलट सक्ती केली सरकारनं. सक्तीनं तुम्ही मराठी भाषा शिकवली पाहिजे प्रत्येक शाळेमध्ये, सरकारनं केलंय. त्याच्यावर कुठं अन्याय होतो मराठी भाषेवर? आता काय या लोकांवर अन्याय झालेला असं त्यांना वाटतंय, सगळ्या जनतेनं त्यांच्यावर अन्याय केलाय म्हणून त्यांना वाटतं की मराठीवर अन्याय होतो. म्हणजे हे एकटेच मराठी आहेत का? असं होत नाही.
नाही, एक प्रकारचा अन्यायच आहे ना सर.
पण
लहानपणापासून त्याच्यावर हिंदी, आपण मराठीमध्ये वाढलो, जडणघडण होते,
ऐका माझं, हो हो, मग मराठीचं सगळं चालू आहे ना, मराठीची सक्ती आहे ना प्रत्येक शाळेमध्ये. मला ऐका, कोण म्हणलं त्याच्यावर हिंदी भाषा लादली म्हणजे काय केलं तुम्ही सांगा?
त्याच्यावर पुन्हा हिंदी भाषा लादण्याचा सर, हिंदी भाषा त्यांनी शिकावीच असं.
असं काही केलं काय की शाळेत मराठी शिकू नका, हिंदी जास्त शिकवा?
नाही, पण आता GR रद्द केलाय, त्याच्यामुळे तो विषय
हा, आता
नाही नाही नाही
संपलेला आहे.
तर GR रद्द झाला.
नाही नाही, माझा तुम्हालाच प्रश्न आहे. तुम्ही सांगा, मराठीवर अन्याय हिंदीनं केला म्हणजे काय केलं? एक एक मिनिट, मला यांनाच विचारू दे ना. म्हणजे काय केलं? मराठी भाषेत शाळेतली मराठी पुस्तक अर्ध करा म्हणले काय आणि हिंदी शिकवा म्हणले काय? नाही. अहो, मराठी तर कंपल्सरी शिकवा म्हणून आहे. इव्हन इंग्रजी शाळेमध्ये सुद्धा मराठी त्यांनी शिकवली पाहिजे असं शासनाने सांगितलेले. आणि हिंदीची सुद्धा सक्ती नाही शासनाने सांगितलंय, बरोबर आहे?
ऑप्शनल आहे.
आणि मग हे करायचं काय कारण? केवळ आता कसं आहे, त्यांना जुनी सवय लागलेली आहे मुंबईपुरती मराठी मराठी केले की सगळे तिथले लोक एकत्र येतात, असं एक सवय. पण आता लोक काही भाळणार नाही त्या अशा या गोष्टीला.